नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक भागात ढगाळ हवामान असून मंगळवारी मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच इतर भागात पावसाच्या हलक्या सरी पडल्या. दरम्यान बुधवारी कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सध्या अरबी समुद्रावर हवेची चक्रीय स्थिती आहे. त्यामुळे पूर्वेकडून आर्द्रतायुक्त वारे येत आहेत. तसेच राज्यात राज्याच्या दिशेने थंड वारे वाहत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रावर ते एकत्र येऊन पावसाला अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही भागात मंगळवारी पावसाने हजेरी लावली, तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण होते. बुधवारी पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरीही पडतील, असा अंदाज हवामान विभागाने तसेच पंजाबराव डख यांनी वर्तवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.